कर्नाटकमधील बंगळुरू जिल्ह्यामध्ये nelamangala राष्ट्रीय महामार्गावरती शनिवारी एक भीषण अपघात झाला, ज्याच्यामध्ये ट्रकने कंटेनरला धडक दिल्यानंतर कंटेनर कारवरती उलटला आणि याच्यामध्ये कार कंटेनर खाली दबली. आता या कारमध्ये सहा जण सुद्धा दबले गेलेले आहेत, ज्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. ही बातमी आज आपण सांगण्याचं कारण म्हणजे हे कुटुंब वोल्वो कंपनीच्या एक्स सी नाईन्टी या जगातल्या सर्वात सुरक्षित असलेल्या कारपैकी एक असलेल्या कारमधून प्रवास करत होते. भारतातील रस्ते अपघातामध्ये दरवर्षी दीड लाखाहून अधिक लोकांचा मृत्यू होतो. वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आपली जरी असली तरीसुद्धा इथल्या एकूणच नागरिकांमध्ये असलेला शिस्तीचा अभाव हे या अपघातामागे असलेलं महत्त्वाचं कारण असल्याचं सांगितलं जाते. या अपघाताच्या निमित्तानं रस्ते सुरक्षा, वाहतूक शिस्त याच्यावरती चर्चा न होता या कारवरती शंका घेतली जाते. काय आहे संपूर्ण विषय हे आज आपण समजून घेऊयात आणि भारतातील रस्ते सुरक्षा याच्यावरती मंत्री महोदयांचं म्हणणं काय आहे तेही आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कर्नाटकमधील बंगळुरू जिल्ह्यात nelamangala राष्ट्रीय महामार्गावरती के टी बेगूर या परिसरामध्ये हा अपघात झालाय. भरधाव ट्रकने कंटेनरला धडक दिली, त्याच्यानंतर कंटेनर बाजूने जाणाऱ्या रस्त्याच्या पलीकडल्या कार आणि बाईकवरती उलटला. याच्यामध्ये कारमधील सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. कंटेनरचं वजन जास्त होतं, त्याच्यामुळे कार पूर्णपणे या कंटेनर खाली दबली गेली आणि त्याच्यामुळे कारमधले सहाच्या सहा जण चिरडले गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. आता जे मृत्युमुखी पडले त्याच्यामध्ये चंद्राम येगापगोल, त्यांच्या पत्नी गौराबाई, त्यांचा मुलगा ज्ञान, त्यांची मुलगी दीक्षा आणि सिस्टर इन लॉ विजयालक्ष्मी आणि विजयालक्ष्मी यांची मुलगी आर्या या सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. आता हे जे चांद्राम जे आहेत हे एका कंपनीचे, एका सॉफ्टवेअर कंपनीचे सी ई ओ होते, मॅनेजिंग डायरेक्टर होते. बेंगलोर बेस्ड ऑटोमोटिव्ह सोल्युशन फर्मचे ते मालक होते आणि त्यांनी अवघ्या दोन महिन्यापूर्वीच ही जगातली सर्वात सुरक्षित असलेल्या कारपैकी एक्स सी नाईन्टी ही कार घेतलेली होती. आता पोलिसांनी असं सांगितलेलं आहे की या अपघातामध्ये कार चालक चांद्राम यांचा कोणताही फॉल्ट नव्हता आणि ते अगदी व्यवस्थितपणे सेफली गाडी चालवत होते. आता या अपघातामुळं कार कितीही सुरक्षित असली तरीसुद्धा रस्ते सुरक्षित केल्याशिवाय त्या कारचा काही उपयोग नाही असा एकंदरीतच सूर आपल्याला दिसून येतोय. आता ही वोल्वोची जी गाडी आहे एक्स सी नाईन्टी याची माहिती मी घेत होतो. गोल्ड स्टँडर्ड ही गाडी कंप्लीट करते. वोल्वो कारच्या वेबसाईटवरती आपण जर का गेलो तर त्याच्यावरती त्यांनी one of the safest cars on the road असं या कारचं कौतुक केलेलं आहे. As with every Volvo car, the X C ninety is one of the safest cars available. It is equipped with an advanced safety cage as well as comprehensive suite of active safety features to help keep you, your loved ones and others on the road safe. Using radar and a front camera, the X C ninety can detect if you have drifted into the oncoming lane and steer you safely back into your own lane to avoid the risk of a collision. It will also help you avoid inadvertently running off the road and it can use braking and steering to help avoid collisions with other vehicles, pedestrians, cyclists and large animals अशी माहिती त्यांनी स्वतःच्या वेबसाईटवरती दिलेली. म्हणजेच काय, ही कार जी आहे एनकॅपचे सर्व स्टँडर्ड जे आहेत ते कंप्लीट करत होती. गोल्ड स्टँडर्ड ही गाडी जी आहे ती कंप्लीट करत होती, तरीसुद्धा या गाडीचा हा अपघात झालेला आहे. गाडी चालली होती तिच्या तिच्या मार्गाने व्यवस्थित ते गाडी चालवत होते, पण कंटेनर दुसऱ्या बाजूनी होता. तो कंटेनर डिवायडरवरून इकडं धडकला आणि त्या गाडीवरती पलटला आणि ती गाडी पूर्णपणे त्या कंटेनर खाली चेंबलेली आहे. हा कंटेनर प्लस फुल लोडेड तो कंटेनर होता, त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम होता आणि इतक्या वजनाखाली ती गाडी पूर्णपणे चेंबली, म्हणून आतमधील सर्वांचा मृत्यू झालेला आहे. आता या अपघाताचं सर्व जे आहे सर्व चित्रीकरण हे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आलेलं आहे. तर त्याच्यानुसार हे गाडी, अ, हा ट्रक जो आहे तो वेगाने चाललेला होता. अचानकच तो ट्रक जो आहे तो डिवायडरवरून पलीकडे गेला आणि पलीकडच्या त्या गाडीवरती पडलेला आपल्याला दिसून येतोय आणि या संदर्भातलं फुटेज जे आहे ते उपलब्ध आहे. आता या अपघाताचा जो व्हायरल होत असलेला व्हिडिओ आहे त्याच्यावरती एक प्रतिक्रिया जी आलेली आहे ती फार बोलकी आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, This pic is a reminder that being safer on the road is not achieved by a safer car alone. Safe roads plus safe driver plus safe car, all three are essential for the safety. म्हणजे कार कितीही सुरक्षित असू द्या, ड्रायव्हर कितीही चांगला असू द्या, जोपर्यंत रस्ते सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत हे अशा पद्धतीचे अपघात होतच राहणार. लोकसभेमध्ये मागे प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान बोलताना नितीन गडकरी यांनी कबूल केलं होतं की रस्ते अपघातांचं प्रमाण निम्म्याने कमी करण्याचा प्रयत्न करूनही भारतामध्ये रस्ते अपघात वाढलेले आहेत आणि मुख्य कारण यामागचं आहे ते म्हणजे लेनची अनुशासनहीनता. जेव्हा मी आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सहभागी होण्यासाठी जातो तेथे रस्ते अपघातांवरती चर्चा होते तेव्हा मी माझा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करतो अशी कबुली नितीन गडकरी यांनी मागेच दिलेली होती. हाय स्पीड ही जगभरामध्ये फार मोठी समस्या नाही, तर लेनमध्ये असणारी अनुशासनहीनता ही भारतासाठी सगळ्यात गंभीर समस्या आहे असं सुद्धा गडकरी म्हणाले होते. त्यांनी तरुणांना आणि मुलांना वाहतूक शिस्तीबद्दल शिक्षित करण्याच्या गरजेवरती भर दिला होता आणि यासोबतच आमदारांना त्यांच्या मतदारसंघामध्ये जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्याचं सुद्धा आवाहन केलं होतं. भारतामध्ये गंभीर रस्ता सुरक्षेच्या रेकॉर्डवरती प्रश्न टाकताना गडकरी म्हणाले होते की रस्ते अपघातामध्ये दरवर्षी एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार लोकांचा भारतामध्ये मृत्यू होतो. याच्यातील साठ टक्के जे बळी जातात ते अठरा ते चौतीस वयोगटातील आहेत आणि म्हणजे काय, प्रत्येक दिवशी आपल्या इथं चारशे सत्तर जणांचा या रस्ते अपघातामध्ये मृत्यू होतो. आता ह्याच्यामध्ये जे अपघात आहेत तेवीस हजाराहून अधिक मृत्यूंसह उत्तर प्रदेश आघाडीवरती आहे, त्याच्यानंतर तमिळनाडू अठरा हजार, महाराष्ट्र पंधरा हजार, मध्य प्रदेश तेरा हजार आणि इतर शहरांमध्ये दिल्ली जे आहे ते पहिल्या स्थानावरती, म्हणजे शहरापुरता जर का विचार केला दिल्ली पहिल्या स्थानावरती, त्याच्यानंतर बंगळुरू आणि मग जयपूर. आता आपल्या इथं जर का आपण बघितलं तर या संदर्भातले कायदे उपलब्ध आहेत, योग्य ते नियम आहेत, पण मुख्य प्रश्न आहे हे नियम आणि कायदे पाळणार कोण? लेन शिस्त बिलकुल नाही आहे. म्हणजे बघा, ट्रक ड्रायव्हर पुरताच हा विषय मर्यादित नाही आहे. ट्रक ड्रायव्हरला दोष देणं फार सोपं आहे, गरिबाला सगळेजण दोष देण्याचा प्रयत्न करतात, पण बाकीचे जे आहे ते लेनची शिस्त पाळतात का हा सुद्धा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. रॉंग साईडने जाणं तर हा एकदम आपल्या इथं सगळ्यात गहन असा प्रश्न आहे. मग शहरी भाग असू द्या किंवा हायवे असू द्या, सगळीकडे रॉंग साईडने सर्रासपणे सगळेजण जाताना दिसून येतात. गाडी चालवताना फोन वापरला जातो, रस्ता ओलांडताना चालणारा माणूससुद्धा फोनवरती बोलत बोलत रस्ता ओलांडतो. तो एकाच बाजूला बघतो, म्हणजे जिकडे फोन धरलेला आहे त्याच्या विरुद्ध बाजूला बघतो, पण जिकडं फोन धरलेला आहे तिकडून येणाऱ्या गाड्यांकडे तो बघतच नाही. त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात अपघात होतात. नशेमध्ये गाडी चालवणं आणि त्याच्या फुशारका मारणं हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे या रस्ते अपघातासंदर्भातलं. काही काही पालक जे आहेत ते लहान मुलांना कौतुकाने गाडी चालवायला देतात. या लहान मुलांना रस्त्यांचा अंदाज नसतो, रस्ता कुठे निसरडा आहे याचा अंदाज नसतो, वाळू समजत नाही, रस्ता ओला आहे हे समजत नाही आणि याच्यामुळे सुद्धा अपघात मोठ्या प्रमाणात होतात. आपल्या इथे सार्वजनिक वाहतुकीसाठी ज्या कोणत्या गाड्या वापरल्या जातात किंवा ट्रान्सपोर्ट सिस्टीमसाठी ज्या गाड्या वापरल्या जातात या गाड्या कितपत मेंटेन आहेत याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. किती गाड्यांचे इंडिकेटर सुरू आहेत हाही वेगळा संशोधनाचा विषय आहे. काही काही गाड्या तर फ्रंट लाईट नसून सुद्धा रस्त्यावरती तशाच धावत असतात. खूप साऱ्या जणांनी याचा अनुभव घेतलेला असेल. अंधारामध्ये अचानकच गाडी एकदम समोर आल्यानंतर लक्षात येतं की फोर व्हीलर आपल्या समोरून आलेली आहे किंवा ट्रॅक्टर आपल्या समोरून आलेलं आहे. यासोबतच ज्या ज्या वेळेस पोलीस या ठिकाणी नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न करतात, कुणाला तरी पकडतात की तुम्ही वाहतुकीचे नियम मोडलेले आहेत असं म्हणून, तर अशा वेळेस पोलिसांसोबतच हुज्जत घातली जाते. फोन बाहेर काढून कुणाला तरी फोन केला जातो आणि मग पुढे काय होतं हे सगळ्यांना माहिती आहे. पोलीस पण भरपूर वेळा असं होतं, म्हणजे सर्वच पोलीस नाही पण ह्याच्यातले खूप सारे पोलीस जे आहेत ते वाहतूक कंट्रोल न करता कुठला तरी कोपरा धरून दबा धरून बसतात. मग ह्या अशा गोष्टी ज्या आहेत ह्या वाढतच चाललेल्या आपल्याला दिसून येतात. अशा असंख्य समस्या आहेत ज्याच्यामुळे रस्ता आणि रस्त्यावरची सुरक्षितता हा आपल्या इथं फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आता गाड्या सुरक्षित बनवून फक्त भागणार नाहीये, तर रस्तेसुद्धा सुरक्षित करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि रस्ते सुरक्षित करणं ही फक्त सरकारची जबाबदारी नाहीये, तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. नाहीतर हे असे अपघात होतच राहतील. गाड्या कितीही महागड्या घेतल्या काय आणि कितीही सुरक्षित असल्या काय, जोपर्यंत समोरचा माणूस सुधरत नाही तोपर्यंत आपण सुरक्षित नाही. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.